Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण रोजच्या नाश्त्याचं साधं सोपं उपीट कसं करायचं ते बघणार आहोत. याला upma असं सुद्धा म्हणतात. लग्नात आचारी जसं बनवतात तसंच मऊ लुसलुशीत आणि दाणेदार हे उपीट तयार होतं आणि बराच वेळ हे उपीट असंच मऊ राहतं. हे उपीट करताना रव्याचं आणि पाण्याचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचं उपीट अगदी परफेक्ट तयार होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे एक कप जाड रवा घेतलाय. उपम्यासाठी शक्यतोवर जाड रवाच घ्यायचा, म्हणजे upma छान दाणेदार तयार होतो. सोबतच एक मोठा चिरलेला कांदा, दोन चमचे फ्रोझन मटार, दोन चमचे गाजर, कढीपत्त्याची पाने, अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मोहरी, तीन ते चार कट केलेली हिरवी मिरची, एक इंच आल्याचे काप, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा शेंगदाणे, तीन ते चार काजू आणि चवीपुरतं मीठ. सुरुवातीला गॅसवर एक कढई ठेवून त्यात एक चमचा तूप टाकायचं. तुपाऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि तूप गरम झालं की त्यात हा रवा टाकायचा. हा रवा आपल्याला मंद आचेवर छान फुलेपर्यंत सहा ते सात मिनिटे चांगला भाजून घ्यायचा. रवा जर आपण नीट भाजला नाही तर मात्र उपीट खूप जास्त चिकट होतं आणि खूप दाटल्यासारखं होतं. त्यामुळे हा रवा आपल्याला थोड्याशा तुपावर मंद आचेवर भाजायचा. तर मंद आचेवर भाजल्यामुळे रवा छान हलका फुलका होतो आणि चवीला पण छान लागतो. रवा भाजताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवू नका, नाहीतर रव्याचा रंग पण बदलेल आणि हे उपीट असं पांढरं शुभ्र दिसणार नाही. आता हा रवा आपण मंद आचेवर सहा ते सात मिनिटे चांगला भाजून घेतला आहे. बघू शकता त्याचा रंग पण अजिबात बदलला नाही. आता हा रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईत आपल्याला एक ते दीड पळी तेल घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात हे शेंगदाणे आणि काजू टाकून थोडं याला तळून घ्यायचं. काजू आणि शेंगदाणे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण उपम्यामध्ये खाताना त्याचा क्रंच खूप अफलातून लागतो. हे आता व्यवस्थितपणे तळून झाले आहे, ते आता आपण काढून घेऊयात. त्याच तेलात आता एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात ही उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ टाकून थोडं परतून घ्यायचं. आणि या डाळी परतल्या गेल्या की त्यात हे आल्याचे कापसुद्धा टाकून थोडंसं परतायचं.
उपम्यामध्ये आलं टाकून बघा, खूप छान चव लागते. आलं परतून झाल्यानंतर त्यात ही कट केलेली हिरवी मिरची टाकून मिनिटभर आपण याला परतून घेऊ. मंद आचेवरच याला परतायचं आहे. आता त्यात ही कढीपत्त्याची पाने टाकून थोडं याला परतायचं आणि नंतर त्यात ही फ्रोझन मटार आणि गाजराचे काप टाकून मिनिटभर याला सारखं परतत राहायचं. हे परतत असताना फक्त इतकं लक्षात ठेवायचं की या भाज्या जास्त शिजू द्यायच्या नाही, फक्त मिनिटभर याला परतायचं. आणि एक मिनिटभरानंतर त्यात हा चिरलेला कांदा टाकायचा. याला मंद ते मध्यम आचेवर कांदा गुलाबी रंगावर परतायचा. उपीटाला कांदा जास्त डार्क करायचा नाही, थोडासा मऊसरच ठेवायचा. या कांद्याला आता दोन तीन मिनिटे आपण परतून घ्यायचं. कांदा दोन तीन मिनिटे आता परतून झाला आहे, तो अजिबात करपला नाही, मऊसरच आहे. आता त्यात आपल्याला तीन कप गरम पाणी टाकायचं. पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, ते अजिबात चुकवू नका. म्हणजे एक कप रव्यासाठी आपण तीन कप पाणी घेतले. कोणत्याही प्रमाणात करा, फक्त रव्याच्या तिप्पट पाणी आपल्याला घ्यायचं. आणि आता त्यात मीठ टाकून याला चांगलं मिसळून घ्यायचं. आणि यात हे पाणी टाकताना थंड पाण्याऐवजी शक्यतोवर गरम पाणीच टाका, म्हणजे याची चव बिघडणार नाही. या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपण जी फोडणी तयार केली त्या फोडणीचा पूर्णपणे अर्क या पाण्यात उतरेल. आणि आता छान उकळी आल्यानंतर त्यात हा भाजलेला रवा टाकायचा. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. यात हा रवा आपण चांगला मिसळून घेऊ. रवा खूप लवकर पाणी ॲब्झॉर्ब करतं. चांगलं एकजीव करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालंय. पूर्ण व्यवस्थितपणे याला मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटे याला शिजू द्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर यावरचं झाकण काढून घ्यायचं. रवा छान फुगला आहे. त्यात आता हे तळून घेतलेले शेंगदाणे आणि काजू टाकायचे आणि सोबतच ही चिरलेली कोथिंबीर टाकून यात चांगलं याला मिसळून घ्यायचं. बघा, मस्त गरमागरम उपीट तयार झालं आहे. अगदी मौसूत आणि दाणेदार झालंय, अजिबात ते चिकट झालं नाही. तळापासून चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. आता हे उपीट तयार झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊ. तर असं एकदम आचारी स्टाईल परफेक्ट असं उपीट घरी नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.